नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे SD goat फार्मवर. तर आजचा आपला असा विषय आहे की कोंबड्यांसाठी रात्रीचे खुराडे कसे बनवायचे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला पूर्ण पॅक बंद शेड बनवायचे आहे, जेणेकरून रात्री कोणताही प्राणी आतमध्ये येणार नाही आणि कोंबड्यांना त्रास होणार नाही. पाहू शकता आपण खालून पत्रे मारलेले आहेत, इकडे दरवाजा आहे आणि इकडून शेळ्यांचं शेड असल्यामुळे इथं फक्त कोंबड जाळी मारलेली आहे आणि खाली कोबा केलेला आहे आणि त्याच्यावर तूस टाकलेला आहे. आणि त्यांना रात्रीचं बसण्यासाठी वरती अशी लाकड बांधलेली आहे, जेणेकरून ते जमिनीवर न बसता लाकडांवर बसतात. गावठी कोंबडी फक्त रात्रीची वरती बसते, नाही तर खाली बसत नाही. इथे खाद्याची भांडी आहे दोन, आणि तिकडे कॅरेटन आणि ते विटा फक्त अंडे देण्यासाठी बनवलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण कोंबड्यांसाठी रात्रीचे शेड बनवू शकतो. शेड बनवताना याची हाईट 10 ते 10 फुटाच्या पुढेच असावी, कारण उन्हाळ्यामुळे पत्रे गरम होतात, त्यामुळे कोंबड्यांना खूप त्रास होतो. आणि दिवसा आपली शेडनेट वरती करून ठेवावी, जेणेकरून हवा खेळती राहील आणि जो रात्रीची जो गॅस तयार झालेला आहे खाली कोंबड्यांचे तो निघून जाईल, कोंबड्यांना कोणताही त्रास होणार नाही. पाहू शकता खाद्याची भांडी दोन ठेवावी, आपल्याकडे जेवढ्या कोंबड्या असतील त्यांच्या हिशोबाने ठेवावी. पाहू शकता कोंबड्या बाहेर आलेला आहे. रात्री पाऊस झाला असल्यामुळे थोडं वल्ल आहे खाली. पाहू शकता कोंबड्या, तो गावरान कोंबडा आहे. पाहू शकता तो आत्ता 2.5 ते 3 किलो भरलेला आहे. हा 1.75 ते 2 किलो झालेला आहे. बाकीचे सर्व कोंबड्या पाहू शकता. इकडे शेळ्या देखील आहे. पाहू शकता गावरान कोंबड्या. जर तुम्ही गावरान कोंबडी पालन करणार असाल तर त्यांना मुक्त संचारमध्ये सोडावे, कारण बंदिस्त करून त्यांची वाढ वगैरे अंडी उत्पादन एवढे खास भेटत नाही. त्यामुळे तुम्ही मुक्त संचार कोंबडी पालन करा. पाहू शकता इथे आपण उकिरडा तयार केलेला आहे, त्यामुळे त्यांना ते उकरत बसतात, त्याच्यामध्ये माती आंघोळ करत बसतात. पाहू शकता. याचा नंतरचा व्हिडिओ आपण कोंबडी पालनातील खाद्य खर्च कमी कसा करावा यावर बनवणार आहोत, तो देखील नक्की पहा. धन्यवाद.